नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंती जल्लोषा साजरी क्रांती ज्योत ते रक्तदान अशा विविध उपक्रमातून अभिवादन मिरज शहरात आज हजरत टिपू सुलतान यांची जयंती विविध सामाजिक धार्मिक आणि राजकीय संघटनांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली शहरात सकाळपासूनच कार्यक्रमांची रेलचेल दिसून आली शाही ईदगाह रिक्षा स्टॉप असे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला शास्त्री चौक आय एम आणि टॉकीज जवळ हयात सामाजिक सेवाभावी संस्था यांच्या वतीनं हजरत टिपू सुलतान यांच्या फोटोला अभिवादन व हार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली यावेळी शिवसेनेचे पॉल चाको व त्यांच्या सुविध्य पत्नी अर्चना पॉल चाको व एकता तर्फे हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख यांच्या नेतृत्वाखालील मिर्जेच्या प्रमुख रस्त्यावरून हजरत टिपू सुलतान क्रांती ज्योत भव्य मिरवणुकीच्या स्वरूपात काढण्यात आली दरम्यान टिपू सुलतान अमर रहेच्या घोषणानी परिसर दुमदुमून केला या कार्यक्रमाला आमदार इद्रिस नायकवडी ज्येष्ठ नेते आयासभाई नायकवडी माजी नगरसेवक संदीप आवटी सचिन जाधव वसीम रोहिले मेहबूब अली मनेर आलू गडकरी वंदनाताई चंदन शिवे शिवसेनेचे पॉल चाको अमन काझी बाबा पिरजादे शाहिद पिरझादे युनुसभाई चाबुकस्वार पीर काझी मुस्तफा बुजरुक तन्वीर बागवान मुसा समढोळे इब्राहिम बागवान मुस्तफा रोहिले मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी नरेश सातपुते तामगावे कामिल बागवान सलीम चाबुकस्वार सात पिरजादे तसेच युवा नेते रमजान दरवंदर बरकश शेख अल्ताप रोहिले यांची उपस्थिती होती कार्यक्रमाच्या माध्यमातून हजरत टिपू सुलतान यांच्या शौर्य राष्ट्रभक्ती आणि सामाजिक कार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि एकात्मतेच्या भावनेत पार पडला मी मजग ईदगा माळावर टिपू सुलतान जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे या देशामध्ये कधी नव्हे जे टिपू सुलतानसारख्या लढवय्या या माणसाचं जे जे काही तत्वं होती धर्मनिरपेक्षतेवर त्यांचा जो विश्वास होता आणि बलाढ्य असलेल्या शक्तींसमोर न वाक न वाकण्याचा त्यांचा जो स्वभाव होता तो भविष्यकाळामध्ये मुस्लिम समाजामध्ये अंकी अंकिकारलं पाहिजे असं या ठिकाणी या निमित्तानं सांगावं वाटतं तसंच या ठिकाणी जे ब्लड डोनेशन कॅम्प घेतलं गेलं लग। तेही समाजसेवेचा एक भाग होता तसंच त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे त्या ठिकाणी काम करत असताना कधीही त्यांनी आपल्या राजधानीचं नाव श्रीरंगपट्टणम याच्याविषयी कधी द्वेष व्यक्त केला नाही उलट उलट पक्षी त्याला ते त्याने प्रोत्साहन देण्याचं काम केलं म्हणजे जे आहे जसं आहे तसं त्यांना स्वीकारण्याची जी नीती होती राज्यकर्ता म्हणून ती आता या राज्यकर्त्यांना धडा घेण्याची गरज आहे किमाच्या तरी द्वेषासाठी तुम्ही न करता समाजाच्या भले भल्याकरता काम करणं ह्या का अत्यंत गरजेचं आहे हे त्यांच्या समाजसेवेनं दाखवलं तसंच त्यांचे जे बलिदान आहे त्या संदर्भामध्ये लोकांनी एक लक्षात ठेवा ठेवावं की देशाकरता म्हणून पहिला जर शहीद कोण झाला असेल आणि देशाच्या अखंडतेसाठी आणि देशासाठी लढणारा लढवैया म्हणून त्यांची ख्याती आहे त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये कार्यकर्त्यांना इथे मार्गदर्शन आणि प्रेरणा देत राहील अशी या निमित्तानं सर्व समाजाला विनंती हिरकणी न्यूज करिता संपादक नजीर शेख मिरज आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट